नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamarg kar YouTube चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा थेट स्वागत करत आहे माझ्या मामाच्या गावासून PIKULE, तालुका दोडामार्ग. आणि आता मी वासय बरोबर आमचं PIKULE हायस्कूल, श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय PIKULE. हो रस्तो गेलो झरेबांबरकडे आणि हो गेलो पिकुळ्यात गावात. आणि इकडे जी शाळा असतात तर मी या शाळेत जाय नाही मित्रांनो, या शाळेत कोण इल्ले तुमका बघूचे आहात. आणि मित्रांनो त्यांनी येऊन हैसर काय केल्यानी ता बघूचा असात तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडलो तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे नवीन व्हिडिओ टाकतील तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. पण तुमका टायटल थंबनेलवरसून समजला असताला, जे कोण इकडे शाळेत शिकले त्यांका तर माहितीच असताला. हल्ली तो कार्यक्रम एक इकडे पार पडलो. मी तर व्हिडिओ बनवताना तर खूपच खुश आहात आणि ह्यो असो कार्यक्रम पार पडलो तो बघून तर आणखीच खुश. आणि कारण मी या शाळेत दहावीपर्यंतचं शिक्षण घेतलं, आठवी ते दहावी. चला व्हिडिओ सुरुवात करूया.
विश्राम. पाय जावा. रेडी, सावधान. हम एक एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शोकार.
अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन, सोयरे हो तू. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होऊनी त्रिलोकी, भजितो आदि पुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजये होवावेजी. एथ म्हणे विश्वेश्वराओ, होईल बसाओ, येणे वरे ज्ञान देवो, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.
देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशातल्या आणि विविधतेने नटलेल्या मला अभिमान आहे.
समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या मला अभिमान आहे. एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो जगाला प्रेम अर्पावे. जगीचे निजे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे.